जय जिजाऊ, जय शिवराय.
जय जिजाऊ, जय शिवराय. तर मी अश्विनी तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
आणि मी कविता तुमचं सगळ्यांचं स्वागत करतो Avi zinjurde या युट्यूब चॅनलवर.
तर दुपारची वेळ आहे आणि तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे की आपल्या जवळ म्हणजे इथं बाजारठाणला मोठा सप्ताह चालू आहे. तर आज आमच्या मम्मी पप्पा सोनपापडी आरा सगळे गेलेले आहेत सप्त्याला. फक्त शंभू, मी, कविता आणि आमचं छोटं बाळ आम्ही चौघाचे घरी आज.
तर म्हणजे मोठा सप्ताह म्हणल्याच नंतर सगळेजण जातच राहते. तर मम्मी त्या पण गेल्या आज, मम्मी पप्पा ते. तर हा आज टाइम भेटला तर आज गेलेले.
2-4 दिवस फोन चालू झालेला आहे, पण आज त्यांना टाइम भेटला त्याच्यामुळे आज गेलेले. तर
आणि शंभूच पप्पा आणि भाऊ तर जाऊनच आले होते. फक्त आज यंदा साल आम्ही दोघी घरी आहे, कारण की पुढच्या वर्षी जाऊ आपण.
पुढच्या वर्षी छोटे बाळा सगळे घेऊन जाऊ.
हा सगळे घेऊन जाऊ. आणि सप्त्याला गेल्याच नंतर सप्त्याची मजा तर अलगच राहते. मोठा सप्ताह म्हणल्याच नंतर किती भारी वाटतं.
आणि सगळ्यात मेन तिथली खासियत की आमटी भाकरीचा बेत म्हणल्यावर एकच नंबर आणि सगळेजण त्या आमटी भाकरी खाण्यासाठी उत्सुक राहते. तर कोण कोण सप्त्याला गेलं ते बी आम्हाला नक्की तुम्ही सांगा. आम्ही दोघी तर यंदा काही घरीच आहे, त्याच्यामुळे काही टेन्शन नाही. आणि खूप म्हणजे झाले असेल 4-8 दिवस तसा आपल्याला पाऊस नाही, सगळ्यांनाच माहिती आहे. तर पावसाची खरंच खूप गरज आहे, कारण आपल्या पिकासाठी आपण शेतकरी माणसं आहे, त्यामुळे आपल्याला आपलं सगळं जीवन हे पावसावरच अवलंबून आहे.
तर बघा म्हणजे 2-4 दिवसापासून पाऊस पण नाही, तर मक्का पण सुकायला लागलेला आहे. तर आता आम्ही सावलीमध्ये उभा आहे, त्याच्यामुळे पाठीमागे हिरवागार दिसतंय. पण जिथं ऊन आहे का तिथं एकदम मक्का आपले सुकू राहिले. आणि शंभूच्या पप्पाचं हा तर दोघांचं पण पाणी भरायचं चालू आहे.
मग त्याच्यामुळेच आज दोघांनी म्हणजे मोटर चालू केली, आरुष पप्पा आबा दोघांनी पण.
तर चला आता कडक ऊन पडलेलं आहे, तर बकऱ्या पण बाहेर बांधलेल्या होत्या आमच्या, तर बकऱ्यामध्ये घ्यावं लागेल आपल्याला.
खूप कडक ऊन पडलेलं आहे. हा ना, लय ऊन पडलं बघ ना.
हा ना. तर बघा म्हणजे पप्पा आणि ताई गेले ते बकऱ्या चारायला, आणि पप्पा बकऱ्या चारल्याच्या नंतर गेलेले सप्त्याला. तर बकऱ्या मम्मी ते सकाळी गेले, मम्मी ते टेम्पो मध्ये गेलेले आहे सगळ्या बाया बाया.
मम्मी तर सकाळीच गेले आज. हा ना,
तर बकऱ्या उन्हामध्ये बांधलेल्या आपल्या.
काय ना किती धाप टाकू राहिले पिल्ल पाय ना.
पहा ना किती धापा टाकू राहिले, ऊनच लय कडक आहे आज.
मग आणि एवढं जर कळकळीच ऊन असणार तर 100% पाऊस येतच राहतो बरं का.
आणि हा ना, आणि
आता आहे ना एकदा बाहेर घेऊ ते मधी पिल्ल.
मध्ये घेऊन बकऱ्या.
हा ना, मग
तर आपली मक्का पण बघा किती सुकलेली आहे, कारण की ऊनच किती कडक पडलं. पण ढगडा ढगड आबळ येऊ राहिलं, म्हणलं पाऊस यायलाच बसला.
जेवढा जास्त म्हणजे ऊन पडन तेवढा म्हणजे पाऊस लवकर येतो. तर बरं आहे जेवढं कडक ऊन. आणि आता आणि आमचं छोटस पिल्लू गाईचं बघा किती छान आहे, मस्त बसलेले सावलीत. आणि इकडे 2-3 पिल्ल आहेत बकरीचे, त्यांना मग वावरातून आणल्यानंतर लगेच आतमध्ये बांधले जातं.
तर बघा इकडं चाललंय कविताचं बकऱ्या बांधून घ्यायचं काम. आणि बकऱ्यांना स्पेशल गोठा आहे आमचा, तुम्ही तर पाहिलं अगोदर.
तर बघा आमच्या गाईचं छोटस पिल्लू. तर म्हणजे लई दिवसापासून व्हिडिओ काढायचा होता ना, व्हिडिओ मध्ये दाखवायचं पण होतं आमचं छोटस पिल्लू. तर पण टाइमच नाही भेटत होता. आणि इकडं चाळीमध्ये आलो आणि पिल्लू पण दिसलं बसेल. तर किती छान बसलं बघा.
मागच्या वेळेला आपण आपली छोटी हरीण झाली तेव्हा व्हिडिओ काढला होता.
हा, तर हे पिल्लू होऊन 8-10 दिवस झालेले आहे. इतकं छान आहे दिसायला पण. तर
आपल्या मस्त हरणीला भाऊ झालेला आहे.
मागच्या वर्षी आपण हरण नाव ठेवलं होतं, याचं काय माहिती आता काय ठेवायचं पाहू शोधू ना.
मग आता याच काय ठेवायचं सांगा, तुम्हाला काही वाटत असन तर. बघा आमचं छोट गाईचं वासरू,
आणि आज ती कारड होती म्हणून आम्ही हरण नाव ठेवलं होतं. तर हे आमचं गोर आहे किती.
आता एक गोर आहे आपला. आम्हाला नक्की सांगा काही तुम्हाला वाटत असन काही वेगळं नाव, तर तुम्ही जर तुमच्या पिल्लांचं गाईच्या पिल्लाचं नाव जर ठेवेलं असलं तर आम्हाला नक्की कमेंट करून सांगा, है का नाही?
हा चला, शंभू उठला आता.
चला उठला का? मग भरपूर वेळ झाला ग झोपलेला आहे तो. उठला का ग?
नाही ना अजून झोपेल.
झोपेले का? मग अशी आवाज दिलता ना त्यांनी.
उठला बाई, हा ना, उठला उठला.
अरे बापरे, आपलं पिल्लू आज तर छोट बाळ झोळीत झोपला काय? अरे बापरे, छोट बाळ झोळीत झोपला काय आपला आज?
हसू यायला लागला आता. झोपायचं दादा तुला?
चिव दादा झोळीत झोपला काय आज?
चिव दादा जुळी झोपला ना.
चला चला उठा, चल घे मधले ऊन पडलं बरं का.
चल यायचं घरात. शिरा खायचा तुला? बाबा मग दादाला शिरा खायचा.
आपला शंभू कधीच रडत नाही बरं का. उठला का मस्त हसत उठवतो पाहिला डॉन.
हा हा, उठलं, रडत नाही.
गंधन ते पाय कस लावून गेले आज. त्याच त्याच्या हातानच करतो मेकअप.
तेच त्याच्या हातानंच मेकअप करतो.
ते सोनपापडीच्या वर मेकअप करायला. पोरगी काय पोगरी आणि मेकअप करतो बरं का शंभू.
पोरगी आहे.
तर बघा आल्या आल्या लगेच खेळायला लागलेला आहे. पाणी प्यायचं नाही, काही नाही करायचं, काही नाही. त्याचे आबान ते गेले होते सप्त्याला, तर तिथून त्यांनी मस्त असा बॉल आणलेला आहे शंभूल खेळायला. शंभू पाणी प्या ना एकदा दादा, पाणी पी पाणी, मग खेळ बर का.
डोगो चाल ना, पाणी पी लागतो.
चल शंभू चाल.
लहान बाळ पण उठलं.
हा
चला, ताईचं चालू आहे काय ब्लाऊज शिवायचं?
हा, ते आत्याला अर्जंट ब्लाऊज लागत होतं, म्हणलं मग द्यावा शिवून, नाही का नाही.
हा शंभू पाणी पिला?
नेटचा ब्लाऊज आहे का, पटकन होतं.
हा ना, शंभून पाणी आणलं तुम्हाला.
छोट बाळ उठलं पाय,
हा तो पण उठला आता. आणि आज खरं खास आमचं छोटंसं बाळ 4 महिन्याचं कंप्लीट झालेलं आहे. तर आम्हाला त्याचाच बड्डे करायचा होता. तर म्हटलं तो झोपेल तोपर्यंत बाकीचं काम आवरून घेऊ. तर आता तो पण उठलेला आहे.
बघू ना काहीतरी बनवू ना मग काय.
काहीतरी बनवू ना. 4 महिन्याचा आज कंप्लीट झाला.
हा आज 3 तारीख आहे ना झालंय.
तर हा
आणि आज आम्हाला त्याचं 4 महिन्याचं बड्डेचं काहीतरी बनवायचंय, थोडंसं डेकोरेशन म्हणलं चला. आणि आमचा शंभू बघा मोबाईल घेऊन आणि पेरू खातोय. आमच्या झाडाला आता बरेचसे पेरू आणले. तर माझं ब्लाऊज पण कापून म्हणजे शिवून झालेलं आहे. आपलं पिल्लूचं चाललेलं आहे मेकअप. तर बघा मी साध्या सोप्या पद्धतीनं तांदळाच्या आणि मस्त असं डेकोरेशन बनवणार आहे. तर व्हिडिओ तुम्हाला डेकोरेशन आवडलं तर नक्की सांगा बरं का.
तर बघा कोण आणलंय आपल्या घरी छोट्या बाळाला भेटायला. छोट्या बाळाचे मामा बाबा सगळे आले इथं. लय अचानक सरप्राईज दिलं भैया. मग आमचं चाललेलं होतं. वरती बसा ना अण्णा, वरती बसा. पाय ना देऊ त्याला पेरू आणि फोन असला दुसरं काही नाही लागत.
कोण आहे परी?
पाय ना, आल्या लगे लेकराला घेतलं पाणी. शंभू, अय अण्णाला पाणी आण. होय, मामाला त्याला पाणी आण.
पाण्यांना फोन खाली बरं का एकदा.
फोन खाली ठेव एकदा. फोन हातीच ठेव, कोण नाही घेणार.
शंभू, तुला घेऊन जाणार बरं का मामा, चिवला आणि तुला. हा, मम्मी ते गेले ना, दीदी, सोनपापडी ते सगळे गेले. शंभू तो काय इकडे पहा, त्याचं चालू होतं डेकोरेशन करायचं आणि अचानक मध्ये आम्ही दोघी जणी घरी होतो आणि अचानक मध्ये अण्णा आणि भैया आलेले वाडीचे. इकडं चहा पण करायला टाकला होता. तर पाणी शंभून दिलं, तुम्ही बघितलंच. आणि बाहेर बघा किती ऊन पडलेलं आहे.
घ्या ना.
कुठं चहा घेतला का?
मैतानी गेले का?
तिकडे गेलते का ती?
आता गेले ते.
हा का? त्याला काय माहिती. परी, तू मम्मीचीच जाऊन आली मग?
तिला सोडायचं ना.
हा का? आणि तो जायचं ना मग.
तिला माहिती ना, माझ्या घरी लय मजा राहते, आहे का नाही?
शंभू चाल झालं कुरकुरे खायला. हे पान कस पोहू राहिला आपण.
का नाही लावायचं?
काय काम चालू आहे बाया तुमचे?
अ बाई.
खुरपायचे? अण्णा सुट्टी होती काय आज? परी, आजी ते काय, आजी त्यांचे काय काम चालू आहे? हा, सप्त्याला जायला होत्या का?
सप्त्याला गेली ती.
हा का?
वा बाई वा वा.
तर बघा डेकोरेशन पण झालं आणि आमचा चुना आज म्हणजे पुरीचे कपडे घातलेले आहे. तर आमच्या चू कसं दिसतं ते आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आमचं छोटंसं डेकोरेशन पण कसं झालं ते पण सांगा.
वा वा वा, काय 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 काय?
गरमत असेल बरं का त्याला लई.
हा ना, त्याच्यामुळे तो रोड राहते काय त्याला फुलं काढून टाकलं. काय झालं?
शंभू, तू कुठे गेलता?
पप्पा बोलायला.
आले का पप्पा मग?
आले का?
पप्पा सांग ना बाबा ते आले म्हणून.
रिटर्न गेले. आओ. तर चला आता आताच पाहुणे गेले तर अचानकच आले खरं शंभूचे मामा आणि आजोबा. तर आता गेलेले आहेत आणि आम्हाला म्हणजे अगोदर माहित नव्हतं काही नाही, अचानकच आले कारण आज त्यांना सुट्टी राहती रविवारची, त्याच्यामुळं मग. आणि माझं ब्लाऊज पण शिवून झालं होतं, तर थोडंसं बाकी होतं. मी आता फक्त ब्लाऊजला हुका ते लावून घेऊन राहिले.
तर ब्लाऊजला हुका लावायच्या नंतर झालं का, तर आम्हाला म्हणजे बाकी काम पण आवरायचंय. तर गवत आणि ते आणायचं होतं. म्हणलं आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते तुम्ही आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा.
आणि आमच्या पिल्लूचा 4 महिन्याचं बर्थडेचं डेकोरेशन एकदम साधे सिंपल पद्धतीने केलं होतं, तर ते पण आम्हाला तुम्ही नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं. आणि आज खूप दिवसानंतर आमच्या पिल्लूला आम्ही पोरीचा ड्रेस घातलेला होता, त्याच्यामुळे सगळ्यांच्या म्हणजे एकदम भारी वाटलं. आणि तो त्याला खरं तर आहे ना म्हणजे जास्त गरम नाही, त्याच्यामुळे आम्ही तो ड्रेस मग काढून. तर चला आमचा छोटासा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.